श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. आज या महिलांना तिसरा हप्ता मिळणार, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी योजना, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व शैक्षणिक घडामोडी या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम अकाउंट किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण अपडेट. तर बघा, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना, माता भगिनींना एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपल्या समोर येत आहे. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचे 2 हप्ते मिळालेले आहेत. तिसरा हप्ता कधी मिळणार आहे आणि आज कुठल्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि आदी मान्यवर आमदार खासदार आज एक मोठा कार्यक्रम होणार आहे. सकाळी 11 वाजता देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते एक मोठा कार्यक्रम होणार आहे. तो ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. संविधान मंच या कार्यक्रमाचे राज्यात ठिकठिकाणी उद्घाटन होणार आहे. ते उद्घाटन झाल्यानंतर आणि ते कार्यक्रम झाल्यानंतर महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी येणार आहे, कारण तिसरा हप्ता हा आज राज्यातील काही माता भगिनींच्या खात्यावर जमा होण्याची दाट शक्यता होणार आहे. त्यामुळे ही सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. सप्टेंबर महिन्याचे 1,500 रुपये जे आहेत ते 17 ते 19 सप्टेंबर दरम्यान जमा होऊ शकतात, अशा प्रकारची प्राथमिक माहिती आपल्याला भेटत आहे. आणि त्याच्यामध्ये आज 15 तारीख आहे, आजपासून काही महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. तो मेसेज तुम्हाला आज रविवार असल्यामुळे येणार नाही, परंतु उद्या नक्की येऊ शकतो. त्यामुळे आज ते पैसे वर्ग करण्यात येणार आहेत आणि सरकार लवकरच याबाबत घोषणा देखील करण्याची शक्यता आहे. दरम्यान लाखो महिलांना आतापर्यंत या योजनेअंतर्गत 3,000 रुपये आर्थिक लाभ मिळालेला आहे. तर काही महिलांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसल्याने त्यांना पैसे मिळाले नाहीत. तर राज्यातील सर्व माता भगिनींनी ज्यांना पहिले 2 हप्ते मिळालेले आहेत अशा सर्व महिलांना आजपासून पैसे वर्ग होतील आणि उद्यापासून मेसेज देखील तुम्हाला येतील अपडेट येण्यासाठी, कारण आज बँका बंद असतात आणि आज एक मोठा कार्यक्रम होणार आहे. ते कार्यक्रम झाल्यानंतर लगेच तुमच्या लाडक्या बहिणींचे योजनेअंतर्गत जे काही पैसे आहेत लाभार्थी महिलांचे ते भेटणार आहेत. आणि ज्या महिलांना आजपर्यंत आताही एकही हप्ता आला नाही त्यांना देखील याच तारखेत 4,500 रुपये एकत्रित 3 महिन्यांचे पैसे मिळतील. व्हिडिओला जास्त शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. परत भेटूयात एका नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.